मला अजून माहिती नाही की ह्या सगळ्या मागे मंजिरी आहे. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची करता धरता मायाच आहे. त्यामुळे मला खूप वाईट वाटतं, सगळे छान दिसत आहेत आणि मी तशीच आहे. आणि आज तर मतलब क्या बात आहे.
200 रुपये जीपे करणार आज. सो माया पपेट आहे तिचं, तिला जे साध्य करायचं ते मायाच्या थ्रू होणार आहे, ते पण बोलून दाखवलेलं आहे तिने.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम tula japnaar aahe या मालिकेत खरंच आज या सेटवर आले ना की खूप वेगळं वाटतंय, कारण आता इथे लगीनघाई सुरू आहे आणि आता जी एक फ्रेममध्ये आहेत ना त्या दोघींना एकत्र बघून खरं तर तुम्हाला शॉक लागणार आहे. कसे आहात?
आम्ही मस्त.
मस्त. पण काय सांगणार की आता मुलाचं लग्न आहे आणि जिला तुम्ही कैदीत असं ठेवलंय आणि ती आज तुमच्यासोबत फिरते, एक ऑफस्क्रीन बॉन्ड तर तुमचा खूप चांगला आहे, पण मालिकेत जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगणार?
खूपच इंटरेस्टिंग ट्रॅक सुरू आहे सध्या आणि खूप मल्टिपल ट्रॅक्स चालू आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी घडतंय आणि मंजिरी साठी खूप महत्त्वाचा क्षण आहे, कारण तिने जे काही ठरवलंय ते ऑलमोस्ट कम्प्लीट व्हायला आलेलं आहे, त्यामुळे ती खूप खुश आहे. पण आता सिरियल म्हणल्यानंतर ट्विस्ट अँड टर्न्स येणारच आहेत, त्यामुळे
पण काय आता अंबिका ठरवलं की मंजिरीचा जो डाव आहे तो असा पूर्ण तोडून टाकणार आणि जे अंबिकाला हवंय तेच करणार.
हो, पण मुळात मला अजून माहिती नाही की ह्या सगळ्या मागे मंजिरी आहे. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची करता धरता मायाच आहे. त्यामुळे जसं आतापर्यंत जे एपिसोड झाले मला वाटतंय की मायाच सगळं घडवते, त्यामुळे मी तिच्यावरच राग आहे माझा सगळा. सो येस, माझा ऑफस्क्रीन आणि ऑनस्क्रीन हिच्यासोबत चांगला बॉन्ड आहे अंबिका म्हणून.
ऑन स्क्रीन पण हा
ऑन स्क्रीन पण माझा चांगला बॉन्ड.
पण आता ही लगीनघाई जी सगळी सुरू आहे ती किती एन्जॉय करताय?
प्रचंड. म्हणजे नाही, मी माझं कारण सांगते, कारण गेले 5 महिने ऑलमोस्ट एक 28 ते 29 दिवस शूट करते मी प्रत्येक महिन्यात, त्यामुळे it's like a break for me. पण खूप मजा येते आणि खूप इतकं सुंदर भव्य दिव्य असं इतकं छान सजवलेलं आहे आणि सगळे आहेत, त्यामुळे सगळे एकत्र असले की मजा मस्ती आणि मध्ये मध्ये शूटिंग असं चालूच असतं आमचं. पण
एवढ्या छान सुंदर नटल्यात, जर दुसरीला आता खूप थोडासा राग आलाय, खूप वाईट वाटलंय जिने मला आल्याला सांगितलं की मी नटली नाहीये.
हो, मला खूप वाईट वाटतं, सगळे छान दिसत आहेत आणि मी तशीच आहे.
मी आता पुढच्या फोटोमध्ये माझे नथ देईन तुला.
शर्वरी ताईला आज कॉम्प्लिमेंट द्यायची, एवढी सुंदर नटली, एवढी छान ज्वेलरी घातली, नाकात नथ, फुल मराठमोळा लुक जो केला एक राजेशाही टचवाला, काय कॉम्प्लिमेंट देणार आहेस?
अरे नाही, ती सुंदरच आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींनी तिच्या सौंदर्यात अजून भर पडली आहे.
Oh my God,
अगं नाही, खरंच तिचे तुम्ही एरवी पण तिच्या ज्या ती ज्या पद्धतीने ह्या गोष्टी कॅरी करते ना तेही महत्वाचं नाही. तर कित्येकदा तुम्ही दिलंय खूप, पण जर तुम्हाला कॅरी करता येत नसेल त्याचा काही उपयोग नाही. सो तिच्या एरवी पण ज्या साड्या असतात, तिचा जो लुक असतो, ती प्रचंड कमाल कॅरी करते. आणि आज तर मतलब क्या बात आहे.
200 रुपये जीपे करणार आज.
पण काय सांगणार एकंदरीत या लुक बद्दल आणि आज जे असे गुलाब वगैरे केसात दिसत आहेत, किती वेळ लागला ही तयारी करायला आणि हा लुक काय स्पेशल आहे?
सो संपदा महाडिक तिने आमचा हा सगळा लुक डिझाईन केलेला आहे आणि तुम्ही बघाल तर प्रत्येकाचा लुक अप्रतिम डिझाईन केलेला आहे. खूप वेरीड कलर्स आहेत, प्रत्येकाची ज्वेलरी, म्हणजे ही ज्वेलरी पण तिला ना एक वेगळं विजन आहे. म्हणजे जेव्हा मी ही ज्वेलरी घातली तेव्हा मला असं झालं की संपदा थोडा जादा हो जाएगा क्या, नाही, पण ते स्क्रीनवरती इतकं सुंदर दिसतंय. आणि हेअरस्टाईलचं म्हणशील तर मंजिरीसाठी ही जी एक टिपिकल हेअरस्टाईल आहे ती स्टँडर्ड त्यांनी ठेवली आहे, पण त्याच्यामध्ये गजरे आता आम्ही वेगळे लावले आहेत किंवा बुगड्या आज घातल्यात, नथ आम्ही जरा वेगळी दिली आहे. तर लुक खूपच सुंदर डिझाईन केलेला आहे संपदानी, खूपच छान.
पण खूप छान दिसत आहे. हो, आता अंबिका जाते, अंबिकाचा शॉट आहे. Thank you so much. पण आता काय सांगणार की मालिकेत एक वेगळा ट्विस्ट येतोय आणि आता मुलाचं लग्न अखेर होतंय. आता ते कोणाशी होईल, काय होईल हे अजून थोडंसं गुपित असल्यासारखं आहे. पण मायाला सून बनवायचं हे ठरवलंय आणि माया किती जवळची आहे मंजिरीसाठी असं विचार.
सो आत्ता गेल्या काही एपिसोड्समध्ये काही सीन्स असे आलेले आहेत ज्याच्यामध्ये मंजिरीचं अजून खरं आणि डार्क रूप तुम्हाला दिसून येतंय. म्हणजे मायाबद्दल तिला काय वाटतं हे पण त्याच्यातनं दिसून येतंय. सो माया पपेट आहे तिचं, तिला जे साध्य करायचं ते मायाच्या थ्रू होणार आहे, ते पण बोलून दाखवलेलं आहे तिने. सो मायाबद्दल तिला डेफिनेटली प्रेम नाही आहे, रादर कोणाबद्दलच तिला प्रेम नाही आहे. ती खूप सेल्फिश बाई आहे. तिला तिचं जे मोटिव्ह आहे त्या मोटिव्हपर्यंत तिला पोचायचं एवढं तिला माहिती आहे आणि त्याच्यामुळे ती सगळ्यांना पपेट्स म्हणून वापरते. हा तिचा हेतू आहे.
पण मायाला सून बनवायचं असं ठरवलंच आहे का आता?
हा, म्हणजे मायाला सून बनवलं की मग वेदाचं जेव्हा मी काटा काढीन तेव्हा ते सगळं मायावरती ढकलायचंय असा तिचा प्लॅन आहे. त्यामुळे सून म्हणून मायाला सून बनवायचे तिला, बाकी तिचा काही इंटरेस्ट नाही आहे त्याच्यामध्ये.
पण आता अंबिकाचं काय करणार आहे मंजिरी हे सगळ्यांना जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक झाले सगळे.
हो, मीही उत्सुक आहे कारण मलाही माहिती नाहीये पुढे काय होणार आहे. पण डेफिनेटली आमच्या सिरियलमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये काही ना काहीतरी ट्विस्ट अँड टर्न्स असतात आणि आम्ही आत्ता स्वतः खूप उत्सुक आहोत हे जाणून घेण्यासाठी की आत्ता आमच्यापर्यंत एका ठराविक एपिसोड्सपर्यंत स्क्रीन प्ले आलेला आहे, ह्याच्या पुढे काय होणार, ह्याच्या पुढे काय होणार आहे, आम्ही पण खूप उत्सुक आहोत हे जाणून घ्यायला. पण डेफिनेटली काहीतरी कसा म्हणजे भारी काहीतरी तुम्हाला ट्विस्ट मिळणार आहे फॉर शुअर.
पण आज सेट वाटतच नाहीये, एवढा छान वाटतोय.
हो, सिरियसली, I know.
पण लग्न असं आपण म्हटलं तर कोणाच्या ना कोणा लग्नात काही ना काही झालेलंच असतं, ते आपल्या नेहमी लक्षात येतं.
हां.
असं कोणाचं लग्न आहे ज्या लग्नात फजिती झाली होती?
अरे बापरे, फजिती.
फजिती अशी नाही झाली. माझं एकदा असं झालं होतं की माझ्या बहिणीचं लग्न होतं, हे मी आत्ताच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आणि मी म्हणाले की मी रिस्पॉन्सिबिलिटी घेते तुला तयार करायची वगैरे वगैरे, कारण आपल्याला सवय असते शूटिंगमुळे आपण पटापट तयार होतो, मला माहिती होतं. पण तिची साडी जिने नेसवली होती, नऊवारी साडी, ती फसली आणि त्याच्यामध्ये माझा इतका वेळ गेला की म्हणजे एका पॉइंटला माझ्या नावाने सगळे ओरडायला लागले, नवरीच्या नावाने ओरडतात की कुठे तयार झाली की नाही, माझ्या नावाने ओरडायला लागले की शर्वरी कधी येणार आहे, वाट बघतायत, लग्न लागायचंय. तर अशी एक छोटीशी फजिती झाली होती तेव्हा.
आपण हे लग्न किती एन्जॉय करताय आणि आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल की मुलाच्या लग्नाचं जे आमंत्रण आहे ते कशा पद्धतीने देणार आहे?
सो आम्ही ॲज I said, आम्ही तर खूप एन्जॉय करतोय आणि प्रेक्षकही हे लग्न रादर हा पूर्ण जो सोहळा आहे तो खूप छान एन्जॉय करतील, कारण फक्त लग्न नाही तर त्याच्या आधी मेहंदी, हळद, साखरपुडा हे सगळे इव्हेंट्स आम्ही दाखवलेले आहेत. ऑलमोस्ट एक 10-12 दिवस आम्ही ते शूट करतोय, त्यामुळे तुम्हाला म्हणजे तुमच्याच घरात लग्न चाललंय असं वाटेल. <laughs>
Thank you so much. आणि आता आम्ही काय ट्विस्ट येणार आहे हे नक्कीच बघू आणि कळवू की कसा वाटला तो. Thank you.
नक्की, thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन.